नेक्स्ट पार्ट आपला डेलीचे रिपोर्ट असतात ते कुठून बघायचे. तुम्हाला स्क्रीन दिसते ना समोर? आता रिपोर्ट, स्टॉक रिपोर्ट तुम्ही इथून बघतो बघा. स्टॉक करंट स्टॉकला ऑल ओव्हर सगळे प्रोडक्ट दिसणार झिरो वाले.
हम्म.
ओके, टोटल प्रोडक्ट तिथे दिसतात बारा हजार चौसष्ट मॅडम दिसले.
हम्म.
ओके, आणि सपोज अवेलेबल स्टॉक बघायचा असेल तर तुम्ही येणार फिल्टर स्टॉकला, एंटर एंटर मारा, जेवढे अवेलेबल स्टॉक आहेत तेच दिसतील तुम्हाला.
हम्म.
रॅन्डमली तुम्ही कसंही प्रोडक्ट वाईज सर्च करू शकता. हा झाला स्टॉकचा part. Okay, next daily sale. जो डेली सेल म्हणजे आता कॅश किती झाले, टोटल सेल किती, ईपीआय किती कॅश, त्यासाठी डेली वर्किंग मध्ये यायचं. डेली हे बघा, daily work report, sorry daily report, त्याच्यामध्ये सेल रिपोर्ट आणि पहिलाच ऑप्शन आहे मोड ऑफ पेमेंट.
हम्म.
इथे यायचं, करंट डेट ऑटोमॅटिक घेतेस. ओके, इथे तुम्हाला मगाचं ऑप्शन सांगितलं बघा staff.
हा, one two three.
Yes, इथे तुम्ही ऑपरेटरची नावं घ्यायची. ओके, लास्टला मी तुम्हाला प्रत्येक स्टाफ वाईज वेगवेगळे युजर आयडी बनवून द्या, तुमचं तुम्ही बनवू शकता.
हम्म.
म्हणजे ह्या मॅडम मला त्यांचं युजर आयडी टाकेल, म्हणजे कोणी बिल मारलं हे पण तुम्हाला ट्रेस होईल.
हम्म.
मग कोणाला मी नाही करू तू नाही, हो पण विषय नाही. ओके, इथे तुम्ही आणि इथे काहीच नाही घेतलं तर इथे युजर, हा सगळं ना युजर सिलेक्ट केला तर त्याच युजरचे बिल येतील, अदरवाईज सगळे येतील.
सगळं आहे. ते सगळे.
एंटर एंटर मारा, इथे समरीज ठेवा, एंटर एंटर मारा. इथे date to from back dated बघायचे तुम्ही टाकू शकता.
हम्म.
एंटर एंटर करून फक्त व्ह्यू बटनला क्लिक करा. इथे बघा टोटल सेल आजचा जो आहे अठरा तारीखचा एक हजार तीनशे एकावन्न रुपये,
हा.
हम्म.
त्याच्यामध्ये युपीआय मध्ये दोन बिल जनरेट झाले तीनशे पस्तीस रुपये आणि कॅश मध्ये तुमचे एक हजार सोळा रुपये. असं दिवसाचा सगळा तुम्हाला सिंगल क्लिकवर भेटणार.
ते बघा, लक्षात ठेवा.
हो, मी तेच सांगितलं, हीच अमाऊंट आहे ना तुमची, ती तुम्ही लिहिणार ना,
ओके,
हा, ती लास्टला तिथे लिहायची.
टॅली करणार ती फक्त.
येस, दिवसाचं तुम्हाला इथे भेटणार.
आणि तुमची पण आहे, तुम्ही सांगितलं की प्रत्येकाची प्रॉब्लेम होता ती नाही केला तरी चालतं. ज्यावेळी तुमची
तिचं बघितलं तिने का मला दोघांचंही बघायचं
तिथे
तर ऑल मध्ये
असतं.
सिलेक्ट करायचं ना, ब्लँकच ठेवायचं,
बघायचं, ऑल ब्लँक ठेवायचं,
ते नाही
सगळं
मग ऑलचे येणार.
हा ऑल आहे.
सगळ्या युजरचं ट्रान्झॅक्शन सिंगल क्लिकवर दिसणार.
फक्त लिहायची गरज नाही.
हो.
आता सपोज हाच रिपोर्ट आपण इथे बघा मॅडम, आता इथे आलो, पुन्हा जर मागे आलो, suppose daily report, sale report, mode of payment. इथे सपोज मी इथे इथे आपण कोणता वापरतो, टू ना, टू नंबर इथे घेतलं सपोज युजर, आणि मी जर ऍक्सेप्ट केलं तर इथे फक्त मला दोन नंबर, आता दोन नंबरचा काही ट्रान्झॅक्शन नाहीये बघा,
हो,
नाही, झालं ना ग.
इथे मारलंय दोन नंबर नाही नाही
हो.
दोन नंबरचा मारला म्हणजे ते
ती
आमची बॉटल नाही का मारली?
युजर युजर आयडी कोणत्या नावाने लॉग इन केलेला होता,
माम सगळीच केला ना. हो, तिकडे पण आला सगळं.
थांब बघूया, थांब इथे समजणार. आता इथे suppose one number, two number, sorry तीन नंबर करूया. हे बघ तीन नंबरला आलेले आहेत, तीन नंबर युजर आयडी तीन नंबर इथे लॉग इन केलेला आहे, सॉरी तीन नंबरला एवढं कॅश झालेले आहे.
माम मारला आणि काय मारलं? हा, तेच म्हटलं. काय गं?
दहा आणि वीस काय केलं आपण आता मगाशी केलं तेच ना.
तू काय केलं? स्मॉल.
वन ला बघा, वन ला.
थांबा, इथे तुम्हाला टोटल एवढी आहे, बरोबर ना?
हे बघ, फोर्टी सिक्स फोर्टी सिक्स आहे ना, ते तीन कोणी चालू केलं?
हा, मग इकडे सकाळी लॉग इन वन ने केलं असतं.
हा, मग मी तुम्हाला इले इले तास सांगितलं. इथे दिसतंय बघा, हे बघा, is created by one sir.
हो.
इथे वन ने केलेलं आहे, त्यामुळे तिकडे वन. मग इले सांगितलं.
तिकडे कोणी केलं?
नाही नाही, इथे ओपन करताना ना पीसी टाकायचा असतो ना, तो टू टू टाकायला पाहिजे, तिथे थ्री थ्री, इथे वन वन टाकून ओपन केलं असणार आहे, त्यामुळे ते सर्व्हरला गेलं.
हा हा तो हा
आता लगेच जाता तुम्हाला दाखवतो, सगळे चेंज करून टाकूया.
आणि प्रत्येकाचे user I D user I D
इंडिव्हिज्युअल प्रत्येकाला one one two two cancel उद्या असणार, परत उद्या वन वन टाकून ब्लॉक करून टाकाल, उद्या असून चेंज होणार. ओके, प्रत्येकाचं मॅडम करूया, बेस्ट होईल.
तो वन टू.
सर्व्हरचा तुमच्या ऍडमिनचा मी तुम्हाला पर्सनल सांगेल,
नाही, आता वन टू थ्री नाहीये, आता सर्व्हरचा युजर आयडी पासवर्ड ते वेगळा बनवून देणार
अच्छा, सॉरी, वेगळं
वेगळा देणार
आणि
बनवा.
तो.
प्रत्येकाचे तुमचे वेगवेगळे देणार. म्हणजे तुम्ही ज्यावेळी बसणार त्यावेळी तुम्ही तुमचा टाकायचा.
येस येस. आणि लॉग आउट करण्यासाठी शॉर्टकट की पण सांगतो. सपोज माझं काम झालं, आता एक गोष्ट, हे बघ, ही विंडो इकडे तुम्ही हे करू शकता वरची.
हम्म, हम्म,
हा वरती टायटल बार दिसतोय मॅडम तुम्हाला,
हा
हम्म,
आपलं कोणता युजर लॉग इन आहे ते इथे दिसतो बघा, युजर टू दिसतोय बघा.
हम्म.
जेव्हा तुमचं नाव येणार तिथे तुमचं नाव येणार, कोणता आपल्या युजरनेच लॉग इन आहे की इथे चेक करा, दिसलं युजर इन ब्रॅकेट मध्ये आहे बघा.
तर तुमचे
हा हा
हो, टू आहे.
ओके, आता सपोज माझं काम झालं, मॅडमना मला चार्ज द्यायचा आहे, तर मी काय करणार, मेन स्क्रीनवर येणार सॉफ्टवेअरच्या, कंट्रोल you button दाबायचं, पाहिजे तर नोट करून घ्या.
हा युजर
लॉग आउट साठी शॉर्टकट की आहे कंट्रोल प्लस you, की लॉग आउट जाणार माझं. आता मी दुसरा आलो, मग इथे माझा युजर आयडी टाकणार, एंटर मारणार, पासवर्ड टाकणार, एंटर मारणार, एंटर एंटर मारत आला, इथे मी चेक करणार माझा दोन नंबर चालू झाला.
हम्म.
सिंपल.
म्हणजे इथून मी तिसरा पण ओपन करू शकतो.
Main yes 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 कोणताही सपोज आता तुम्ही दुपार लंच झाला, तुम्ही जाताय, मग तुम्ही कंट्रोल you मारायचं, तुमचं अकाउंट लॉग आउट झालं. ज्या नेक्स्ट येईल स्टाफ तो आपला युजर आयडी पासवर्ड टाकून लॉग इन कंटिन्यू करणार. Okay, control U main स्क्रीनवर कंट्रोल you मारायचं बस. ओके, आता नेक्स्ट पार्ट कडे जाऊया. डेली समरी संपली. मॉडिफाय मध्ये सगळी बिल तुम्हाला सेलची सेलच्या मॉडिफायला, परचेसची परचेसच्या मॉडिफायला. ओके, अजून काय दाखवते तुम्हाला?
ते लिंकच्या ऑप्शन मध्ये काय आहे?
लिंक काय याच्या लिंक्स युट्यूबच्या वगैरे वेबसाईटवर.
जाऊ ते नको आपल्याला.
आता महत्वाचं अजून करायला रिपोर्ट राहिला, स्टॉक समजला ते समजलं.
बॅलन्स शीट, ट्रायल बॅलन्स
हा ते आहे, ते काय नंतर नंतर तुमचं तुम्ही बघू शकता, सगळे रिपोर्ट आहेत मॅडम. बाकी तुम्हाला जीएसटी चे सेल वगैरे नंतर ते सांगते, आता काय एवढं ते गडबड करूया नका. तुम्ही म्हटलं ना कंपोजिशनचे वगैरे ते ते सगळे डेली एवढंच लागतं तुमका.
हे नंतर पुढचं आमचं आहे.
हो.
तसं आहे.
कसं आहे ते ट्रायल बॅलन्सला तुमचं क्रेडिट.